श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपल्या या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. एप्रिल महिन्यापासून काही राशींचे भाग्य चमकणार आहे. न्यायदेवता शनिदेव यांच्या उदयाने होणार आहे तुमच्या आयुष्यात प्रगती, मिळणार आहे खूप सारे बंपर फायदे. कर्मफळदाता हा सर्वात प्रभावशाली ग्रह मानला जातो, म्हणजेच शनिदेव, जो सर्वात मंद गतीने फिरतो. अशा परिस्थितीत त्याचा प्रभाव प्रत्येक राशीच्या लोकांच्या जीवनात हा दीर्घकाळापर्यंत कोणत्या ना कोणत्या प्रकारे जाणवत असतो. शनी लवकरच त्याच्या मूळ त्रिकोण राशी कुंभ सोडून मीन राशीमध्ये एका स्थिर स्थितीत प्रवेश करणार आहे. त्यानंतर तो सहा एप्रिल रोजी या राशीमध्ये उगवेल. मीन राशीत शनीचा उदय काही राशीच्या लोकांना बंपर फायदे हा देऊन जाणार आहे, कारण की मीन राशीत शनीच्या उदयामुळे कोणत्या ना कोणत्या राशींना फायदे हे मिळू शकतात. तर त्या भाग्यवान राशी कोणत्या आहेत ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. यापूर्वी जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुमची कोणती रास आहे ते देखील कमेंट नक्की करा. शनी लवकरच त्याच्या मूळ त्रिकोण राशी कुंभ सोडून मीन राशीत एका स्थिर स्थितीत प्रवेश करेल आणि त्यानंतर तो सहा एप्रिल रोजी या राशीमध्ये उगवेल. त्यातील जी पहिली भाग्यवान राशी आहे तर ती म्हणजे कर्क राशी, म्हणजेच कॅन्सर. या राशीच्या लोकांसाठी शनीचा उदय हा खूप फायदेशीर ठरणार आहे. कर्क राशीत शनी हा सातव्या आणि आठव्या घराचा स्वामी असल्याने नवव्या घरात जाणार आहे. अशा परिस्थितीत या राशीचे लोक हे प्रत्येक क्षेत्रामध्ये अपार यश मिळवू शकतात. तुमचं जो कोणतंही क्षेत्र असेल, कला, अध्यात्माकडे तुम्ही असू शकता. हा जो काळ आहे तर तो विद्यार्थ्यांसाठी अतिशय फायदेशीर ठरणार आहे, कारण की कर्क राशीच्या लोकांचे उच्च शिक्षण घेण्याचे जे स्वप्न आहे तर ते पूर्ण देखील होऊ शकतं. तुमच्या जीवनामध्ये आनंद आणि शांती असणार आहे. कुटुंबासह तुमचा वेळ हा चांगला जाणार आहे. तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी तुमचे गुरु, तुमचे मार्गदर्शक आणि पालक यांचे पूर्ण सहकार्य हे विद्यार्थ्यांना मिळणार आहे. तुमच्या जोडीदाराच्या सहकार्याने तुमचे भाग्य देखील उंचावणार आहे. यासह तुमचे जर वैवाहिक जीवनात आनंद देखील हा वाढणार आहे. तुम्हाला आनंद आणि सौभाग्य मिळेल. यासह जे वडिलोपार्जित मालमत्ता आहे, संपत्ती आहे, ती देखील मिळण्याची तुम्हाला दाट शक्यता आहे. तुमचा आत्मविश्वास झपाट्याने वाढणार आहे.
जीवनामध्ये संपत्ती आणि समृद्धीसह उत्पन्नातही झपाट्याने वाढ होणार आहे. अशा प्रकारे कर्क राशीतील व्यक्तींना हा जो येणारा काळ आहे तो अतिशय फायदेशीर आणि फायदे देऊन जाणारा आहे, फक्त शनिदेवांच्या कृपेने. यानंतरची जी दुसरी रास आहे तर ती म्हणजे कन्या राशी म्हणजेच विर्गो. तर कन्या राशीच्या लोकांसाठी शनीचा उदय हा देखील अनुकूल ठरणार आहे. या राशीमध्ये शनिदेव पाचव्या आणि सहाव्या घराचा स्वामी आहे आणि सातव्या घरात उगवणार आहे. अशा परिस्थितीत या राशीचे लोक प्रत्येक क्षेत्रामध्ये अपार यश मिळवू शकतात. दीर्घकाळापासून तुमची जी लांबलेली कामं आहे, प्रलंबित असलेली कामं पूर्ण होण्याबरोबरच संपत्ती आणि समृद्धीमध्ये तुमची वाढ होईल. वैवाहिक जीवनात सुरू असलेल्या समस्या संपू शकतात, गैरसमज तुमचे दूर होऊ शकतात. यासह तुम्ही तुमच्या जोडीदारासह चांगला वेळ घालवाल. करिअरच्या क्षेत्रात देखील मोठे फायदे मिळण्याची शक्यता आहे. आदर आणि सन्मान वेगाने वाढणार. यासह जर तुम्ही तुमची नोकरी किंवा कंपनी बदलण्याचा विचार करत असाल तर या काळात ते करणे फायदेशीर ठरू शकते. तुमचे व्यक्तिमत्व बळकट करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. शनीचा उदय विद्यार्थ्यांसाठी देखील अत्यंत फायदेशीर असा ठरू शकतो. व्यवसायाच्या क्षेत्रातही तुम्हाला भरपूर नफा मिळू शकतो. व्यवसायात तुम्ही काही कारणास्तव प्रतिस्पर्धी आणि विरोधकांशी सुरू असलेले मतभेद सोडवण्याचा प्रयत्न कराल. यामुळे तुमच्या व्यावसायिक जीवनात तुमचा आदर हा वाढणार आहे. दुसरीकडे मीन राशीत शनी उदय पावल्याने या राशींच्या विद्यार्थ्यांना अभ्यासाबाबत पूर्ण आत्मविश्वास हा असेल आणि शिक्षणाबाबत तुमचा दृष्टिकोन देखील स्पष्ट होईल. अशा परिस्थितीत शिक्षणात तुमची कामगिरी उत्कृष्ट असेल. चौथ्या घरात शनीची दहावी दृष्टी असल्याने तुम्ही स्थावर मालमत्तेतून भरपूर कमाई करू शकता. यामुळे नवीन मालमत्ता आणि वाहन खरेदी करण्याचे स्वप्न देखील तुमचे पूर्ण होऊ शकते. अशा प्रकारे कन्या राशीतील व्यक्तींना देखील शनी उदयाचे भरपूर फायदे हे होणार आहे. यानंतरची जी तिसरी आणि शेवटची भाग्यवान रास आहे तर ती म्हणजे धनुराशी. धनुराशींचे व्यक्ती प्रत्येक क्षेत्रात प्रचंड यश मिळवू शकतात. या राशीच्या चौथ्या घरात शनी ग्रहाचा उदय होणार आहे. अशा परिस्थितीत या राशीच्या लोकांचे व्यावसायिक जीवन खूप चांगले राहणार आहे आणि आर्थिक स्थिती देखील त्यांची चांगली राहणार आहे.
धनुराशीतील व्यक्तींचे संवाद कौशल्य झपाट्याने सुधारणार आहे, ज्यामुळे तुम्हाला अनेक क्षेत्रामध्ये यश मिळेल. तुम्ही तुमच्या वक्तृत्वाने सर्वांना प्रभावित करू शकता. यासोबतच आर्थिक स्थितीतही तुम्ही तुमची सुधारणा दिसून येणार आहे. नवीन घर, वाहन, मालमत्ता खरेदी करण्याचे स्वप्न तुमचे देखील पूर्ण होणार आहे. तुम्ही कौटुंबिक व्यवसायात आणि रिअल इस्टेटाद्वारे चांगले पैसे देखील कमवू शकता. कुटुंबाशी चांगले संबंध प्रस्थापित होतील. यासह तुम्ही तुमच्या करिअरमध्ये कठोर परिश्रम करून खूप यश मिळवू शकता. अशा प्रकारे आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपण कोणत्या शहरात किंवा कोणत्या गावातनं हा व्हिडिओ बघत आहात ते देखील नक्की कमेंट करा आणि हा व्हिडिओ आपले नातेवाईक व मित्रपरिवारांमध्ये नक्की शेअर करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.